महाराष्ट्र IAS बदल्या, 17 अधिकाऱ्यांची नियुक्ती. 26 ऑगस्ट 2024 रोजी जारी झालेल्या बदल्या आदेशानुसार 17 IAS अधिकाऱ्यांची नवीन पदांवर नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये काही वरिष्ठ आणि काही नव्याने नियुक्त झालेले अधिकारी समाविष्ट आहेत. 1. श्री प्रदीप पी यांची मुंबईतील महाराष्ट्र खादी ग्रामोद्योग मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. 2. सौ वसुमना पंत यांची संचालक जनरल वनमाटी नागपूर या पदावर बदली करण्यात आली आहे. 3. सौ मिताली सेठी यांची नंदुरबारच्या कलेक्टरपदी नियुक्ती झाली आहे. 4. श्री पुलकित सिंग यांना नांदेडमध्ये सहाय्यक कलेक्टर म्हणून नियुक्त केले आहे. 5. कुमारी प्रियमौदा महाडळकर यांची अमरावतीमध्ये सहाय्यक कलेक्टरपदी बदली झाली आहे. 6. श्री अर्पित चव्हाण यांना नाशिकमध्ये सहाय्यक कलेक्टरपदी नियुक्त केले आहे. 7. श्री नमन गोयल यांची गडचिरोलीत सहाय्यक कलेक्टर म्हणून नियुक्ती झाली आहे. 8. श्री अनय नवंदर यांची तळोदा उपविभागात सहाय्यक कलेक्टर म्हणून बदली झाली आहे. 9. कुमारी जस्मिन यांची रत्नागिरीत सहाय्यक कलेक्टर म्हणून नियुक्ती झाली आहे. 10. श्री अकोरी नरेश यांची नाशिकमध्ये सहाय्यक कलेक्टर म्हणून बदली करण्यात आली आहे. 11. श्री अमित रंजन यांना गडचिरोलीत सहाय्यक कलेक्टर म्हणून नियुक्त केले आहे. 12. कुमारी अंजली शर्मा यांची नंदुरबारमध्ये सहाय्यक कलेक्टर म्हणून नियुक्त झाली आहे. 13. डॉक्टर अपूर्वा बासूर यांना चंद्रपूरमध्ये सहाय्यक कलेक्टरपदी नियुक्त केले आहे. 14. श्री ओंकार पवार यांची नाशिकच्या इगतपुरीत सहाय्यक कलेक्टरपदी नियुक्ती झाली आहे. 15. श्री झेनित चंद्रा यांची चंद्रपूरमध्ये सहाय्यक कलेक्टर म्हणून नियुक्ती झाली आहे. 16. श्री रणजित यादव यांना गडचिरोलीत सहाय्यक कलेक्टरपदी नियुक्त केले आहे. 17. श्री कुशल जैन यांची रायगडच्या रोहा उपविभागात सहाय्यक कलेक्टरपदी नियुक्ती झाली आहे. हे बदल्या आदेश विविध विभागातील कार्यक्षमतेला चालना देण्यासाठी करण्यात आले आहेत. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.